नमस्कार. राज्यातील शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022च्या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पदभरतीची कारवाई सुरू करण्यात आली आहे. शिक्षण विभागाने या संदर्भातील सर्वसाधारण गुणवत्ता यादी आज प्रसिद्ध केली आहे. ही भरती प्रक्रिया राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये घेतल्या जाणाऱ्या रिक्त पदांसाठी आहे. याआधी 22 फेब्रुवारी ते 3 मार्च 2023 दरम्यान शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीचे आयोजन करण्यात आले होते. या चाचणीसाठी 2,39,000हून अधिक उमेदवारांनी नोंदणी केली होती, तर 2,16,000हून अधिक उमेदवारांनी या परीक्षेत सहभाग घेतला होता. प्रथम टप्प्यात एकूण 21,678 पदांवरील भरती पूर्ण करण्यात आली होती. आता दुसऱ्या टप्प्यात एकूण 1588 पदांवर भरती केली जाणार असून त्यामध्ये 18 जिल्हा परिषदातील 468, 13 महानगरपालिकांतील 13 महापालिकांतील 362, 57 नगर परिषदातील 221 आणि 25 खाजगी संस्थांमधील 537 पदांचा समावेश आहे. तसेच मुलाखतीसह निवडीचा पर्याय निवडलेल्या व्यवस्थापनाकडून 8733 पदांची मागणी नोंदवण्यात आली आहे. बघा, आता गटानुसार रिक्त पदाचे वर्गीकरण पुढीलप्रमाणे आहे. इयत्ता पहिली ते पाचवी 892 पदे, इयत्ता सहावी ते आठवी 322 पदे, इयत्ता नववी ते दहावी 220 पदे, इयत्ता 11वी ते 12वी 154 पदे अशी पदांची संख्या आहे. शिफारस झालेल्या 1114 उमेदवारांमध्ये आरक्षणनिहाय तपशील असा आहे. अनुसूचित जाती 135 पदे, अनुसूचित जमाती 64 पदे, इतर मागास वर्ग 168 पदे आणि आर्थिक दुर्बल घटक 107 पदे आणि खुला प्रवर्ग हा 402 पदे. इतर प्रवर्गांचा तपशीलही समाविष्ट आहे. माध्यमांनुसार रिक्त पदे पाहायला गेलं तर मराठीमध्ये 1251 पदं रिक्त आहेत, उर्दूमध्ये 258 पदं रिक्त आहेत, हिंदीमध्ये 53, बंगालीमध्ये 23 आणि तमिळ 2, तेलुगू 1. शिफारस झालेल्या माध्यमानुसार उमेदवार मराठीसाठी 963, उर्दूसाठी 100, हिंदीसाठी 35, बंगालीसाठी 16. उमेदवारांना आपले स्वप्रमाणपत्र सादर करण्यासाठी व प्राधान्यक्रम लॉक करण्यासाठीही ठराविक कालावधी देण्यात आला होता. आज जाहीर झालेली गुणवत्ता यादी केवळ मुलाखतीशिवाय भरती प्रक्रियेची असून लवकरच मुलाखतीसह भरती प्रक्रियेबाबतही माहिती प्रसिद्ध केली जाणार आहे. शिक्षक भरती प्रक्रियेबाबत कोणतीही मागणी असल्यास उमेदवारांनी edupavitra2022@gmail.com या ईमेलवर संपर्क साधावा, असे आवाहन शिक्षण विभागाने केले आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी आणि शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेची तयारी करण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.